नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Swati's vlog. माझे सगळे कामे आवरून जेवण वगैरे सगळं आवरलं आहे, तर मी व्हिडिओला स्टार्ट केला आहे. सगळ्यांना शुभ दुपार. मध्ये Maldives currency विषय आहे, तरी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा. भारतामध्ये जसे इंडियन रुपीज चालते तसे Maldives मधील करन्सीला MUR म्हणतात, म्हणजे Maldives Rufiyaa. Maldives मध्ये जसे बघायला गेले तर खूप ठिकाणी डॉलर देखील ॲक्सेप्ट केले जातात, कारण हे टुरिस्ट प्लेस आहे. पण MUR ही येथील लोकल करन्सी आहे, म्हणून इथं जास्तीत जास्त किंवा डॉलरचाही वापर केला जातो. आत्ता सध्या बघायला गेलं तर एक MUR म्हणजे भारताचे 5.53 म्हणजे 5.5 रुपये होतात. माझ्याकडे येथील काही करन्सी आहे, ते मी तुम्हाला दाखवते. हे आहे 25 पैसे. आपल्याकडे कसे पैसे 25 पैसे असे म्हणतात, तिथं मालदीवमध्ये 25 लारी असे बोलतात. हे आहे 50 पैसे, 50 पैशाला पण लारी असे बोलता. 1 रुपया, 2 रुपया, 5 MUR, 10 MUR, 20 MUR, 50 MUR आणि 100. इथल्या नाण्यांवर पण वेगवेगळ्या प्रकारचे चित्र दाखवले गेलेले आहेत. इथं बघू शकतात आपण 50 लारीवर कासव आहेत, 50 लारी त्याच्यावर कासव आहेत. आणि 1 रुपया, 1 रुपयावर Maldives झेंडा बघू शकता तुम्ही. आणि 2 रुपयावर शंख दिलेले आहेत. अशा विविध प्रकारचे गोष्टी दाखवल्या आहेत. इथल्या पाचच्या नोटेवर तुम्ही बघू शकता की एका साईडनी फुटबॉल खेळताना दाखवला आहे, कारण Maldives मध्ये फुटबॉल जास्त प्रमाणात खेळला जातो. त्याचप्रमाणे Maldives नृत्य आणि मागच्या साईडला आहे शंख. अशा प्रकारे 5 रुपयाची नोट आहे. त्यानंतर 20 रुपयाची नोट, 20 रुपयाच्या नोटेवर मासे पकडताना दाखवलेलं आहे, विमाने. त्यानंतर मागच्या साईडला उडी आहे, बघू शकता उडी आहे. अशा प्रत्येक नोट.
या प्रत्येक नोटांवर मालदीवियन कल्चर काहीतरी गोष्टी दाखवल्या गेलेल्या आहेत. ते मी थोडं तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला मालदीवियन करन्सीबद्दल माहिती सांगितली आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.